नमस्कार यस yes न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आरपीआय पक्षाकडे किती महामंडळ असावी अशी काही मागणी केली आहे काही पक्षामध्ये वाढते सध्या सुरू झाले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महामंडळाच्या संबंधामध्ये बीजेपी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये चर्चा दसरू आहे आणि रिपब्लिकन पक्षाला एक दोन महामंडळ मिळावेत अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे तसं पत्र आम्ही देवेंद्रज्ञान लिहिलेलं आहे आणि आर पी आयची मागणी आहे की एक एम एल जी पद आम्हाला मिळावं आणि एक मंत्रीपदसुद्धा आम्हाला मिळावं आणि ऐंशी तरी जे डायरेक्टर पदं जी आहे ती आर पी आयला मिळावी येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये आर पी आयला संधी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे माणिकराव कोखट्यांनी राजीनामा देवाची मागणी होते संदर्भात काय एक मित्रपक्ष म्हणून काय मित्रपक्ष म्हणून आता आमचे अजितदादा पवार जे आहेत अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यासंबंधातला आपले त्या त्यांचे त्या नेते आहेत आणि आपले दटकरी जे त्यांचे अध्यक्ष आहेत त्यासबंधातले निर्णय घेतील त्यांनी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र भिकारी आहे ही त्यांची भूमिका योग्य नाही आणि त्यामुळं या संबंधातला निर्णय लवकरात लवकर घेतील अशी दे मला अपेक्षा आहे गट बाहेर पडल्याशिवाय नेता होत नाही असं तुम्ही बोललेले आहेत नेमकी काय म्हणजे बाहेर पडावं लागतं असं वाटतं की असं काय माझं म्हणणं नाही माझं म्हणणं हेच आहे की आमच्या आमच्या समाजामध्ये कठाईण संख्या जास्त आहे त्यामुळं समाजाला एकत्र आणायचं असेल तर एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पक्ष असावा आणि त्यासाठी समाजातल्या स्थानिक लोकांनी त्याकडे लक्ष देणं घेणं आवश्यक आहे आपल्या शहरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी गडबाजी आहे त्या गडबाजीला जर आपल्याला थांबवायचं असेल तर स्थानिक लोकांनी त्याचा निर्णय घेतला पाहिजे एकच पक्ष रिपब्लिकन पक्ष मग त्या नेता कोणी असो आम्ही जरी नेते नसून झालेल पण रिपब्लिकन पक्ष एकच असावा अशी माझी भूमिका आहे त्यामुळं जर आम्ही सगळे एकत्र आलो तर एक आमची महाशक्ती उभी राहू शकते आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद त्याची फार मोठी आहे जरी आमचा समाज छोटा असला तरी कुणाला सत्तेवर आणायचं ती बॅलेन्सिंग पॉवर आमची आहे त्यामुळं एक आर पी एस आहे की व्हावं आणि एकच पक्ष आरपीआयचा व्हावा अशी माझी भूमिका आहे तिकडे एकनाथ शिंदेने अनुराग आंबेडकर अशी युती केलेली आहे एक नवा समीकरण ते करतायत राज्याच्या राजकारणामध्ये त्याचा पुढं परिणाम जो आहे आरपीआयवर भविष्यामध्ये होऊ शकतो का मला असं वाटतं की अनुराज आंबेडकर जे अगोदर आमच्यावर टीकाटिपणी गरज होते ही। ते सुद्धा आमच्या ममाईच्या बाजूला आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांनी हा प्रयोग केलेला आहे पण तो एकनाथ शिंदेचा प्रयोग काय महाशक्ती शिव शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग तसा आता नाही आहे खरा दे प्रयोग होता तो बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही जेवढ्याला विश्वशक्ती भूमीचा प्रयत्न केलेला होता त्याची ज्या साऱ्या देशामध्ये तर झालेली होती आणि आनंदाचा पाठिंबा घ्यायला हरकत नव्हती पण त्याला भीमशक्ती शिवतीचं नाव द्यायला अनुकू नु, होतं पण ठीक आहे त्याला नाव त्यांनी दिलेलं आहे पण बाबा मान्य एकनाथ शिंदे यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना शू शक्ती भीमतीचा प्रयत्न झालेला होता तरी आनंदाची गोष्ट आहे आंबेडकर यांना आणण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यांना आपल्यासोबत महायुतीमध्ये आणलेलं आप आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे यांचा आभार सात आमची यस yes न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका